मॉर्निंग गुड आफ्टरनून मैत्रिणींनो. आता वाजलेत मैत्रिणींनो 12 आणि माझा स्वयंपाक मग चालू आहे किचनमध्ये. इतकं गरम होईल नुसते, माझ्या आंघोळच झाली माझी. तर चपात्या चालू आहेत, हे बघा झाल्या आता थोड्या राहिल्या, आता 2-3 राहिल्यात. लय गरम होईल पण काय सांगू तुम्हाला. इकडं केली मेथी आणि आज केले टमाट्याचं वरण. की जर इतकं जर पाणी निघायले अंगातून सकाळी सांगावं आता. झाले आता, होत आले आता, 2 राहिले आता. म्हणलं आपल्या मैत्रिणींचा झाला का स्वयंपाक? लोणचे कुणी कुणी घातले मैत्रिणींनो? मी घातलं काल, मी घातलं पाच सहा कैऱ्याचं घातलं मैत्रिणींनो. कारण आमच्या इथं कसं आहे, पोरांना बाहेरचं लोणचं आवडतंय आणि मला घरचं आवडतंय. आणि माझी मम्मी देते मला घरचं. पोरं ते काही खातेत हे काही खातेत म्हणून थोडंच घातलंय. बाहेरचं काही खातेत हे काही ते काही असं आहे आमच्या इथं. एक ते एक नको म्हणतेत, कधी खातेत कधी नाही. तेवढी काही लोणच्याची आवड बी नाही. आणि मला तर मैत्रिणींनो वेळसुद्धा नसते ते लोणचं काढीत बसायला. हेच खायचं पडलेलं असतंय मैत्रिणी, ते लोणचं कधी बघत बसा. तितका मला नाद बी नाही त्या लोणच्याचा मैत्रिणींनो. काय सांगू, चटण्या आणि लोणची रिकाम्या माणसाचे काम आहेत ते. हेच करायचं पडलेलं असतंय काम. झाली बघा ही एक चपाती, तर ही आणि ही 2 राहिल्या. झालं मग संध्याकाळवर निवांत मला. संध्याकाळी मग आणखीन पण संध्याकाळी जरा कमी असते स्वयंपाक, सकाळी जरा ही असते ना. आणि इतकं ऊन आहे ना मैत्रिणींनो, बाहेर कूलर लावलंय मी, नुसत्या दना ना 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 वाफा निघायल्यात कूलरमधून. हे हो का पाणी कसं गळायले अंगातून. आणि या गरमीनं जेवण एक जाई नाही, काय करावं काय नाही. आल्या बाई होत. बरं झालं मी पापडाचं हे केलं नाही, मला लई नाद लागला होता. माझं पोरगं म्हणलं तुला मी आणून देतो म्हणला पापडं, तू काही करू नको म्हणला, बाहेरून आणून देतो तुला. त्याचा मित्र आहे ना, त्याचं दुकान आहे, किराणा दुकान.
तू काही तसल्या ह्याच्या वाट्या जाऊ नको म्हणला, तू तू तुला सुधर नाही म्हणला, सुधरत नाही म्हणला स्वयंपाकच. आणि खरंच मैत्रीण एवढा स्वयंपाक म्हणजे असतंय आमच्या इकडं, पण आमच्या स्वयंपाक इतका व्यवस्थित लागतंय ना रोज, कसला पण स्वयंपाक जमत नाही. पोळी इकडं तिकडं गेलेली जमत नाही, भाजी इकडं तिकडं गेलेली जमत नाही. बाकी मग तुम्ही काही बी करा इळभर, पण स्वयंपाक चांगला पाहिजे आमच्या इथं. चपाती जरी इकडं तिकडं गेली ना काही खरं नाही मग. त्याच्यामुळं कुठं मी राडा घालीत बसू, आपले 2-4 पुडी आणले, वरचीवर वरचीवर आणत राहायचं, खात राहायचं. आज तापमान मला वाटते आज जास्त आहे का काय की, लई भयानक गरमी. हा चला मैत्रिणी, झाल्या माझ्या गप्पा मारीत मारीत पोळ्या तुमच्यासोबत. कवा उठलेली मैत्रिणी मी 6 वाजता. देवघर काढलं होतं, घासलं सगळं, इतकं चिकट झालं देवघर, असलं चिकटच नाही इतकं. जर देवसुद्धा मी आज पितांबरीनं घासले, घासून पुन्हा मग व्हिडिओ टाकला. गंध लावतो, गंध लावायच्या पुढून व्हिडिओ टाकला, कारण कसं आहे ते व्हिडिओ बनवीत बसलं ना त्या व्हिडिओ लई लांब होते, त्याच्यामुळं मग आधीच सगळं देवघर काढलं, घासलं, असं शॅम्पूचं पाणी केलं आणि इतक्या फास्ट निघतंय मैत्रिणी ह्याच्याने का घासणीनं घासून घ्यायचं आधी सगळं रिकामं करायचं देवघर, काहीच ठेवायचं नाही मध्ये, रिकामं करायचं, पाणी घ्यायचं बकेटात, कपडा घ्यायचा एक आणि घासायचं आणि मग आपण पुसून घ्यायचं. फरशी कशी पुसतात आपण तसं पुसायचं. इतकं स्वच्छ निघालंय ना. मला तुळशी वृंदावन एक बघितलंय मी, पण लई महाग, 7000. आताच नाही आणणार मी, आणखीन लई टाईम आहे त्याला, 5-6 महिने तरी लागतील. माझं पोरगंच आणून देतो म्हणले मला. काय ना मला मैत्रिणी खरं सांगू का, मला तसले ती तुळशी वृंदावन आवडतच नाही. मला असा साधा कुंडाच आवडते. असा कुंडा म्हणलं ना छान वाटते तुळस कुंड्यात बघायला. आणि ते तुळशी वृंदावन मला काय की पहिल्यापासून आवडत नाही तेवढं. माझ्याकडं होतं तुळशी वृंदावन पण ते फुटलं, आणि मला तिची आवड बी नाही जास्त. मला साधा कुंडा आवडते आणि ती बी छोटाच आवडते, कुंडा मोठा आवडत नाही. भदाडा बी कुंडा जास्त भदाडा बी आवडत नाही, माझी आवडच असली. हे बघा. चला मैत्रिणी, मग जेवण करावं आता. वाजायली 12:30, 1. बघा ऊन किती मग ऊन आहे, हवा सुद्धा नाही साधी. चला मैत्रिणी, मग माझे जर व्हिडिओ प्लीज प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय सर्वांना.